अव लाडक्या बहिणींच्या योजनेसाठीचा जो पैसा आहे सरकारने आदिवासी योजनेचा पैसा वळवल्या <coughs> चर्चा आहे यापूर्वीसुद्धा कल्याणचा पैसा वळवण्याचं संजय शिरसाडांनी म्हटलं होतं हे बघा हे तर काही सरकार आहे सरकारचे पैसे वेळेवर योजनेकरता राबवण्याकरता हा वित्तमंत्र्यांचा अधिकार असतो त्यांनी केले असतील याचा अर्थ ते योजना बंद होतील दुसऱ्या असं नाही आहे वेळेपुरती काही तात्पुरती ज्याला काय म्हणतात व्यवस्था आहे ती करण्याचा प्रयत्न आहे महिलांचे अत्याचार वाढले असून या संदर्भात महिला आयोग बदलण्यात यावा असं पत्र रोहिणी खडसे यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय मुख्यमंत्री त्याच्यावर विचार करतील बघायला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा चर्चा आहे संजय राऊतांनी म्हटलं आहे की दिलसे मनसे सोबत युती होणारे लवकरच दिलसे मनसे सोबत युती होणारे ठाकरेंची असं वक्तव्य त्यांनी आज केलंय मनातून बोललाय का नाही हे सगळ्यात महत्वाचं आहे ते दिलसेही बोलत नाही आणि माणसेही बोलत नाही त्यामुळे त्यांच्या बोलण्याला किती महत्त्व द्यावं हे मला वाटत नाही आपण दोघं नेत्यांसोबत राहिलेलं नेमकं यायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला काय हे बघा भावबंकी म्हणून त्यांनी हो एक यावं हे सगळ्यांना वाटतं पण एक न यावे याच्याकरता बरेच लोक टपून बसले आहेत त्यांची भूमिका काही जरी असली मनसेन दिलसे जरी म्हणत असले तर हे खालचे विचार करणारे लोक आहेत संजय राऊतांनी हा सुद्धा म्हटलं की भविष्यामध्ये पुढच्या काळामध्ये दोन राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि मनसे एकत्र येतील असं त्यांनी म्हटलेलं आहे संजय राऊतांनी असा सुद्धा दावा केला की भविष्यामध्ये दोघं राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गट आणि मनसे हे एकत्र येतील कोणत्या ज्योतिषाला विचारलं ते विचारावं लागेल नाशिकला छगन भुजबळांना मंत्रिपद मिळाल्यानंतर आता पालकमंत्रीपदाचा पुन्हा सस्पेन्स वाढलेला आहे तो माझा अधिकार नाही आहे ते तिघं नेते ठरवतील छगन भुजबळ यांनी असं केलं असं म्हटलेलं ग… आहे की देवेंद्र फडणवीस पुढे मला पुन्हा मंत्रिपद भेटलेलं आहे त्यांना त्याच्यातलं काही त्यांना पाठिंबा दिला असेल किंवा काही असेल त्याच्याशिवाय ते, ते वक्तव्य करू शकत नाही आणि देवेंद्रजी म्हणेन किंवा अजितदादा म्हणतील किंवा शिंदेसाहेब यांच्यामुळेच मंत मु मंत्रीपद कोणालाही मिळतं ना शेवटी नेतेशिवाय मंत्रिपद मिळत नाही आणि एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि अजितदादा हे आमचे नेते आहेत त्यांच्यामुळेच सगळ्यांना मंत्रिपद मिळालं आहे मलाही त्यांच्यामुळेच मंत्रिपद मिळालं आहे पालकमंत्री सगळे दावे प्रतिदावे झालेले आहेत आणि हा, हा चेंडू वरच्या कोर्टात गेलेला आहे त्यामुळे ते ठरवतील असं आहे की मिळाल्यानंतर तो त्यांचा व्यक्तिगत विषय आहे त्यांनी कोणाला मंत्रिपद द्यावं कोणाला नाही द्यावं हा त्यांचा पक्षाचा विषय आहे हो मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दोनशे सत्तावीस पैकी शंभर जागांवर शिवसेनेनं दावा केलेला आहे मी काय म्हणतो आमचे नेते नेतृत्व जे दावा करतात त्या दा, दाव्याच्या मागे आम्ही असतो शेवटी ते जे मान्य करतील ते आम्ही मान्य करू पण दुसरीकडे भाऊ भाजपचं सुद्धा एकशे पन्नास प्लस मिशन त्या ठिकाणी राहणार आहे त्यामुळे भाजप कुठेतरी मुंबई महापालिका ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहे हे बघा महायुतीच्याच ताब्यात मुंबई महापालिकाही जेवढं मला माहिती आहे जागा वाटप हा माझा अधिकार नाही ते सगळे नेते ठरवतात कार्यक्रम होता पोलिसांच्या कार्यक्रमा ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला एक वेगळं पद देण्यात आलेलं जलसंपदा पद मी वाचल ते पण दोघं पाण्याचंच आहे त्यामुळे मला काही त्याच्यात वाईट वाटलं नाही थँक्यू आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा हो शेअर करायला विसरू नका